भजी तर आपण नेहमी बनवतो आणि त्यात थोडासा सोडा देखील घालतो, पण काय होतं की भजी खायची इच्छा असून खाल्ली जात नाही. सोड्याने फार भजी तेल शोषून घेते. तर आपण आज इथे सोडा न वापरता तांदूळाची पिठी देखील घालणार नाही आहोत. मस्त अशी हॉटेलसारखी भजी बनवणार आहोत. नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी इथे मी चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. दोनशे ग्रॅम एवढं बेसन पीठ आहे. पाव किलोला थोडंसं कमी आहे. बेसन पीठ मी इथे चाळून घेतलं आहे. आता यासाठी आपण कांदा, कोथिंबीर, काही मसाले घेणार आहोत. तर दोन मध्यम आकाराचे कांदे असे मध्यम साईजचे मी चिरून घेतले. जास्त बारीकही नाही आणि जास्त उभा पातळही नाही. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठा कापू शकता. तर दोन मध्यम आकाराचे कांदे होते. त्यानंतर इथे हिरवी मिरची, जिरे आणि लसूणचा असा ठेचा करून घेतला. तुम्ही हवं तर इथे कट करून घेतलेली हिरवी मिरची वापरू शकता किंवा मिरची पूड. त्यानंतर दोन चिमूट हळद आणि अर्धा चमचा एवढे ओवा, चवीनुसार मीठ आणि चिरून घेतलेली मूठभर कोथिंबीर. आता सर्वात आधी आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर घालूया हातावर क्रश करून घेतलेला अर्धा चमचा ओवा आणि हिरवी मिरची, जिरे, लसूणचा ठेचा. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं मिरची पूड देखील घालू शकता किंवा कट करून घेतलेली मिरची. पाव चमचा हळद घालून सोबतच मध्यम आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेले ते घातले आणि चिरून घेतलेली मूठभर कोथिंबीर. आता आपल्याला हे असं कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. इथे आपण जिरे, लसूण, मिरचीचा असा ठेचा करून घेतलाय. याने भजी खायला फार मस्त लागते, स्वाद भजी लागते आणि भजीचा सुगंधही फार छान येतो. हळदही इथे मी चिमूटभरच घातली आहे, कारण हळदीमुळे भजी फार लाल होते. तुम्ही कधी जिरे लसूणचा ठेचा घातला नसेल तर एकदा घालून पहा, मस्त अशी भजी होते. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलं. आता इथे आपण थोडं थोडं पाणी घालून घेऊयात. हातावर असा पाण्याचा शिंपडा घेऊन थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आपल्याला फक्त ओलवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मी थोडंसं पीठ हे ओलवून घेतलं. जास्त पीठ आपल्याला पातळ करायचं नाहीये, एकदम पाणी घालायचं नाहीये. थोडंसं पाणी घालून हाताने शिंपडा देऊन पीठ फक्त आपल्याला हे पहा असा हा गोळा होईल इतपतच आपल्याला ओलवून घ्यायचं आहे हे पीठ. आणि मग आता घालूया यात तेलाचं मोहन. तर इथे मी पोहे खाण्याचे तीन ते चार चमचा एवढं तेल घेतलं आहे. तेल इथे आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता हे कडकडीत तेलाचं मोहन आपण ह्या बेसन पिठाच्या गोळ्यावर घालून घेऊयात. तुम्हाला जर भजी थोड्या वेळाने बनवायचं असेल तर तुम्ही तेव्हाच ते तेलाचं मोहन घाला. असं पीठ ओलवून घ्या आणि झाकून ठेवा. जेव्हा भजी बनवायची असेल तेव्हा तुम्ही हे तेलाचं मोहन यात घाला आणि मग भजी बनवायला घ्या. किंवा भजी बनवण्यासाठी जर तेल गरम करून घेतलं असेल तर त्यातलंच थोडंसं तेल यात घाला आणि मग भजी सोडा. तर आता हे तेलाचं मोहन आपण सर्व पिठाला असं चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेऊयात.
आणि मग हाताला सहन होईल तेव्हा हाताने हे तेल सर्व बेसनाला मिक्स करून घेऊयात. तर असं सर्व तेल मी बेसनला लावून घेतलं. आता अजून थोडंसं पाणी घालून यात बेसन आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. तर अजूनसुद्धा आपण एकदम पाणी नाही घालायचं, असं थोडं थोडं पाणी घालून मगच बेसन भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून असं बेसन मिक्स करून घेतलं. तर या पद्धतीने आपल्याला थोडंसं पातळसर हे बेसनाचं पीठ ठेवायचं आहे भजीसाठी. तुम्ही जर आयत्या वेळी बनवत असेल तर तेव्हाच तुम्ही ही भजीत पाणी घाला आणि तेव्हाच तेलाचं मोहनसुद्धा घाला. तर आता मी लगेचच बनवणार होती म्हणून मी तेलाचं मोहन तेव्हाच घातलं. आता भजी बनवण्यासाठी तेल गरम करून घेतलं. आता एक एक करून भजी सोडून घेऊयात. तर हे पहा, मस्त असं पातळसर बेसन पीठ केलं होतं मी. तुम्ही हवं तर नेहमीच्या भजी बनवतो तसंही पीठ मिक्स केलं तरी काही हरकत नाही, पण जास्त घट्ट पीठ मिक्स नका करू, भिजवू नका जास्त घट्टसर आणि जास्त पातळसरही नाही, तर मध्यमसर असं बेसन भिजवा. तर आता भजी सोडल्यावर उलथाण्याच्या मदतीने मी थोडंसं उलट पालट करून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्म भजी फुगली. आता झारणीने थोडंसं हलवून घेतलं आणि मस्त अशी भजी हॉटेलसारखी काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भजी झाली. तर इथे आपण सोडाही घातला नाही आणि तांदूळाची पिठीसुद्धा नाही, तरीही भजी टम्म फुगते. तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडंच पीठ सोडतीये, हे पहा, तरीसुद्धा भजी ही मस्त अशी टम्म फुगून येते वरती आणि खायलासुद्धा फार छान लागते आणि सुगंधही मस्त असा येतो या भजीचा. तर हे पहा, मस्त अशी टम्म फुगते भजी. तुम्ही कशीही सोडा, कितीही पटपट सोडा, तरीही ही भजी फुगतेच मस्त आणि खायलाही फार टेस्टी लागते. आता मस्त अशी उलटपालट करून एकदा हलवून सर्व झारणीने तेल निथळून घेतलं आणि भजी सर्व इथे काढून घेतली. तुम्ही पाहू शकता मस्त अशी हॉटेलसारखी भजी तयार आहे. खायलाही ही भजी तेवढीच रुचकर लागते. सोड्यामुळे काय होतं की भजी तेल फार शोषून घेते आणि आतमध्ये फार हे दिसते. तुम्ही पाहू शकता सोडा न वापरताच भजी अशी नरमसूत आणि मस्त वरून क्रिस्पी झाली. हे पहा, तर अजिबात तुम्हाला अशी निबर भजी वाटणार नाही किंवा अशी एकदमच सोड्यासारखी ही भजी नाही. हे पहा, भजीचा आतमध्ये मस्त असा खुसखुशीतपणा टिकून राहतो. थंडही झाली तरीही ही भजी अशी निबर होत नाही किंवा घशात दाटल्यासारखी होत नाही, खायला मस्त लागते. तांदूळाची पिठी देखील घातली नाही तरीही ही भजी फार टेस्टी होते. तर मी इथे हिरवी चटणी आणि लाल चटणी बनवून घेतली. तर फार मस्त अशी ही भजी झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.